नामदेव बाबुराव शेप, राहणार लाडझरी. धनंजय साहेबांनी आम्हाला विहिरीचा लाभ दिला, सोलरचा लाभ दिला आणि पहिले लाईट आम्हाला खंडित होत होती. आमच्या पिकाची काही खरं सर नव्हतं. पिकं आतमांडाला आलेलं वाळून जात होतं लाईट नसल्यामुळे. समजा अशी लाईट जायची, डीपीचा प्रॉब्लेम नाही यायचा. आणि सोलर झाल्यापासून आम्हाला मुंडे साहेबांनी कृषी मंत्री झाल्यापासून हे दिल्यापासून आमचा व्यवस्थितशीर पीक चालू आहे. खूप साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्हाला गेल्या वर्षी सोयाबीनला भाव मिळाला नाही, त्याच्यामुळं यावर्षी साहेबांनी आम्हाला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान दिलं आणि साहेबापासून आम्हाला चांगले लाभ होत चालले. समजा साहेब जरी महाराष्ट्रात जरी फिरत असले, इकडे आमच्याकडे जरी येत नसले तरी आम्हाला त्यांच्या ह्याच्यामुळे आम्हाला सगळं मिळू शकतं आम्हाला समजा.
राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना, RPI, PRP आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार धनंजय पंडितराव मुंडे यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा.